बघत आलोय की काय चाललंय. 2009 मध्ये जेव्हा पहिल्यांदा उभा होतो तेव्हा खरोखरच माहीत नव्हतं की खासदारकी कशाला म्हणतात. मी कधी ग्रामपंचायतची निवडणुकी लढवली नव्हती आणि तेव्हा अगदी सहज निवडून आलो होतो. आणि 2009 पासून 14 पर्यंत जसा असा कोकण बघत गेलो, गावागावात पोचायचा प्रयत्न केला. मी वेडा झालो कोकणासाठी, माझ्या मतदारसंघासाठी, की काही केलं तरी चालेल पण आता हेच आयुष्यभर करायचं असं डोक्यात ठेवूनच काम करत होतो रोज. घराकडे दुर्लक्ष केलं, बाकी सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. काय वेडच लागलं होतं तेव्हा 2009 ते 2014 की आपल्या भागांनी, आपल्या मतदारांनी एवढी मोठी जबाबदारी आपल्या आपल्या खांद्यावर टाकली आहे, तर आपण त्यांच्यासाठी योग्य काम केलं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून निधी प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गटामध्ये द्यायचा मी प्रयत्न केला. त्याच्यामध्ये अनेक साहेबांचे सहकारी, ते सुभाष बने असतील, गणपत कदम असतील, आजी माजी आमदार, हे सगळे सोबत होते. तेव्हा टीमच वेगळी होती. तेव्हा विचार करा, 2009 मध्ये अनेक त्याच्यामधले चेहरे मला आजही समोर दिसत आहेत. 2009 जशी आपण लढवली तशीच जर 2019 लढवली तर Nilesh Rane 100% खासदार होणार. कारण का आयुष्यातून 2014 काढून टाका, 2014 सारखी लढवायला गेला तर काही होणार नाही. जो आवेश, जो जोश तुमचा तेव्हा 2009 ला होता, जी रणनीती तेव्हा होती, जे गनिमे कावे तेव्हा तुम्ही मला शिकवले, तेच जर 2019 मध्ये आले तर हे सगळं शक्य आहे. 2014 सारखं विचारही करू नका निवडणूक लढवायची, कारण का तेव्हा परिस्थिती वेगळी होती, आज परिस्थिती वेगळी आहे. आज आपला स्वतःचा पक्ष आहे. मागच्या 5 वर्षामध्ये कोकणाची काय अवस्था झाली हे सगळ्यांना तुम्हाला माहित आहे. माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं, नितेश राणेंनी अतिशय चांगल्या शब्दात सांगितलं. हे परत तर तुम्हाला 5 वर्षामध्ये जर घडवायचं असेल तर काही म्हणणं नाही. इथे मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गाचे मंडळ आहे याची मला जाणीव आहे. जर तुम्हाला खरोखरच, मी अनेक वेळेला नितेशला आणि बाकी इतरांना सांगतो, निलेश राणेला जर खासदार करायचं असेल तर सिंधुदुर्गातून 1 लाख लीड ही तिथून आली पाहिजे, तर हे शक्य होईल, नाहीतर होणार नाही.
आणि हे सिंधुदुर्गच करू शकतो, बाकी महाराष्ट्रातला कुठलं राज्य करेल, कुठला सॉरी महाराष्ट्रातला कुठला जिल्हा करेल असं मला वाटत नाही. त्या दिवशी ह्याच हॉलमध्ये मी बोललो होतो की जर सिंधुदुर्गाने ठरवलं तर पाकिस्तानमध्ये सुद्धा माणूस निवडून येऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. पण त्याच्याबरोबर अजून एक गोष्ट बोललो होतो, त्या भिकारड्या देशामध्ये जायचं नाही. पण खरोखरच हे सगळं काही सोपं नाही. मी तर अनेक वेळेला अनेक दिवस आता तिथेच असतो. माझा बहुतेक हा वेळ, जास्त करून वेळ हा रत्नागिरीत जातो. आज रत्नागिरीमध्ये काय अवस्था आहे, आज सिंधुदुर्गामध्ये काय अवस्था आहे, बघा कसे कसे चेहरे निवडून आले. विनायक राऊत, याला फाटलेलं बनियान द्या, भिकारी वाटेल. याला सिग्नलला उभा करा, सर्वात एक नंबरचं कलेक्शन ह्याचं असेल. आज जिथे जिथे चाललाय तिथे प्रश्नांची उत्तरं नाही याच्याकडे. फक्त राणेंवर टीका करायची, मागच्या काळामध्ये काय झालं एवढं फक्त सांगत बसायचं. अरे पण लोकांनी तुला निवडून दिलं, तू काय करणार ते सांग, तू काय दिलंस ते सांग मागच्या 5 वर्षामध्ये, मग पुढचे पुढं बघू. तेच तेच प्रश्न, तेच तेच विषय, आम्ही फक्त ऐकत बसायचं. कोकणामध्ये 5 वर्ष काही उल्लेख नाही. त्या सभागृहामध्ये, त्या पार्लमेंटमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार आहे की नाही पार्लमेंटला सुद्धा माहित नाही. फक्त सरकारी कार्यक्रम घेतो, बाकी स्वतःच्या खिशातले कार्यक्रम घेत नाही. आजही रोजगार मेळावा घेतला होता लांज्याला, 27 कंपनी येणार असं सांगून तिकडे 600-700 मुलांना उभं केलं रांगेत. सकाळपासून बिचारी ती मुलं पाणी न पिता, काही न जेवता, या आशेपोटी की तिकडे नोकऱ्या मिळतील, रांगेत उभे होते, तिकडे मंडपात उभे होते, कोणी पाणी सुद्धा विचारलं नाही. आणि नंतर विचारलं की 27 कंपन्या कुठे आहेत, तर नाही, फक्त एका स्टॉलमध्ये एक कंपनी. मग सारवासारव केली, पत्रकारांना जवळ केलं, त्यांना पॅकेट दिलं, आणि मग आता दाखवण्यात आलं की जवळपास 6 ते 7 कंपन्या आल्या. 27 कंपन्या सांगितल्या होत्या, आल्या फक्त 6 कंपन्या. ते पण आल्या का नाही माहित नाही. आली फक्त एक कंपनी जी सकाळी आली होती. यांनी फक्त बारशांना जायचं, पाचवीला जायचं आणि त्यांचंच काहीतरी घेऊन यायचं, द्यायचं काही नाही.
मध्ये सोशल मीडियामध्ये फोटो आला होता, खासदार हा मागच्या सीटवर बसला होता, पुढे कोणतरी मोटरसायकल चालवत होता. ते कुठेतरी त्यांच्या कार्यकर्त्याला कुठे मूल झालं. बघा आपला खासदार किती साधा, बाईकवर बसून बारशाला चाललाय. अरे हे का तुझं काम आहे? अरे त्या सभागृहामध्ये माणूस नशिबाने जातो. खरोखर आज सभागृहामध्ये नाही तेव्हा मला कळलं त्या सभागृहाचं महत्व काय ते. सभागृह आयुष्यामध्ये काय करू शकतो, मतदारसंघासाठी काय करू शकतो. आज मी सभागृहात नाही पण मला जाणवतं ते गोष्ट. अरे त्या सभागृहाचा वापर कर, या कोकणासाठी वापर कर. बघ आजूबाजूचे जिल्हे कुठे चालले, आपण आहे तिथेच आहे. जसा 5 वर्षापूर्वी कोकण दिसत होता आजही तसा दिसतोय. माणसामध्येही बदल झालेला नाही. आता खासदारांनी नवीन काम हाती घेतलंय, सामूहिक लग्न. आता उद्धव ठाकरे चाललाय 3 तारखेला, सामूहिक लग्न. खर्च कोण करतोय? चला ठीक आहे, जोडप्यांची लग्न होतात, होऊन जाऊ दे. लग्न कोण घडवतोय? तर मुंबईचा एक गुजराती. पैसे कोण देत आहे? मुंबईचा गुजराती. अनेक वर्षापासून तो हे सगळे जोडप्यांची लग्न लावून देतो, त्यांच्या कुटुंबात असेल काहीतरी. त्या गुजराताला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात आणला, त्याला सांगितलं पैसे तू द्यायचे, बॅनर शिवसेनेचा, मंगळसूत्रही यांचं नाही, कुंकूही यांचं नाही. काय म्हणणार आता, साहेब व्यासपीठावर आहे, एवढंच समजला बस झालं. उद्धव ठाकरे येणार 3 तारखेला आणि बघणार कसं चाललंय गुजरात्यांनी घडवलेलं लग्न कोकणामध्ये. हे असंच चालत आलं कोकणामध्ये. परवा पण मी निवडीला होतो. तुम्हाला कळलं पाहिजे राणेसाहेब का पाहिजे कोकणामध्ये. तुम्ही बहुतेक लोक सिंधुदुर्गातली आहात, रत्नागिरीमध्ये काय चालतं तुमच्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये कळलं पाहिजे. रत्नागिरीमध्ये सरासरी 4000 मिलीमीटर पाऊस पडतो, जसा सिंधुदुर्गात पडतो, पण 70% गावांमध्ये पाणी टंचाई आहे. आता मार्च नंतर इकडे दुष्काळ पडणार अशी परिस्थिती आहे.
मग सिंधुदुर्गात का नाही पडत? अहो साहेबांनी तेव्हाच सोय करून ठेवली होती, पण इथे रत्नागिरीला तसा माणूस भेटला नाही. परवा निवळी गावामध्ये जवळपास मोठा कुणबी समाज माझ्या समोर बसला होता. सगळ्यांचं एकच म्हणणं होतं, बाकी साहेब सगळं राहू दे, आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा, बाकी सगळं राहू दे. नाट्याला गेलो, राजापूरला गेलो, तिकडे तेच, साहेब पाण्याचा प्रश्न सोडवा. आपण 21व्या शतकात राहतो मुंबईमध्ये, पण आपलं गाव हे 18व्या शतकात राहतं. आपल्या गावामध्ये तेच मागण्या आहेत, पाखाडी द्या, साकव द्या, तुम्हाला रस्ते द्या, शेड द्या, बस. कोकण तिकडेच राहिला. यांनी फक्त घोषणा द्यायला सांगायचं, शिवसैनिक पण आहे तिकडेच राहिला, शिवसैनिक कुठे मोठा झाला? यांनी फक्त घोषणा द्यायच्या, जय शिवाजी जय भवानी, पण तू टाक वर्गणी. कारण का शिवसैनिक जर मोठा झाला तर उद्धव ठाकरेसाठी घोषणा कोण देणार? कोण देणार? म्हणून वर्षातून दोनदा जाणार उद्धव ठाकरे, अशी हात करणार लांब लचक आणि सांगणार मी माझ्या घरी आलोय. साल्या दोनदा येतोच घरी, साल्या शब्द परत घेतो. काय मी वर्षातून दोनदा आलो माझ्या घरात, असा अर्थ होतो ना त्याचा. काय वेळ लागलाय मला माहित नाही, काय त्या कोकणामध्ये वेळ होतो त्या धनुष्यबाणचा मला माहित नाही. आता तो कुठेतरी ओसरायला लागलाय, आता खरं खोटं लोकांना कळायला लागलंय की यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत, यांचे खायचे दात वेगळे आहेत. आम्हाला आहे तिथेच ठेवलं. आणि स्वतः बघा, मातोश्री 2 पार्ट 2, अजून स्मारकचं पार्ट 1 नाही झालं. हा ती शिवाजी पार्कला जी ज्योत जळते ना, त्याच्यात तेल महानगरपालिका घालते. उद्धव ठाकरे एवढा भिकारी आहे. जिथे स्वतःच्या बापाच्या त्या ह्याच्याची त्याची काय ज्योत जळते त्याच्यामध्ये तेल घालायचं काम मुंबई महानगरपालिका करते. उद्धव एवढा गरीब आहे, बिचाऱ्याकडे पैसे नाही. कसा झालाय बघितलं, अंगात जीवच नाही राहिला त्याच्या. त्याला भाषण करायला पण मागून संजय राऊतचं टेकू लागतं. आणि हा जाणार राम मंदिर बांधायला. बरं झालं कलियुगामध्ये राम नाही आहे, नाही त्याच्या डोंगरावर बाण मारला असता.
काय म्हणून, फक्त आपल्याला कोणाला वाटेल म्हणून, कोणाला आवडेल ना आवडेल, युती युती करून मोकळा झाला. आमच्या नितेशने युटर्न वगैरे काढले, खर्च केलाय त्याच्यासाठी तो कोण करणार नाही सेना भवन मधून. आपल्या आमदारांनी केला बघा. कुठल्या माणसाने कुठे काय बोलावं, किती बोलावं, सरकलाय वाटतं, स्वतःच इज्जत काढत बसलाय स्वतःची. पण त्याला तुमचं आणि आमचं काय नाही. त्या कोकणाने एवढं भरभरून दिलं, जिल्हा परिषद 25 वर्ष रत्नागिरीची, अनेक वर्ष सिंधुदुर्गातली होती, काय नाही दिलं कोकणाने, काय नाही दिलं. आज पालकमंत्री, खासदार, आमदार, अहो या माणसाला पाडला आणि तो वैभव नाईक निवडून आला बैल. ती बैलांची शर्यत बंद झाली, नाहीतर ह्याला तिकडेही वापरला असता. त्यांनी वर्षातून फक्त एकच काम केलं, गणपती आले की पिशवी भरायची, त्याच्यात अगरबत्ती टाकायची, खडी साखर टाकायची आणि तुम्हाला सांगायचं आता मिस कॉल द्या. आपण एवढे गरीब आहोत, माझ्या गणपतीला माझं तेल नाही लागू शकत काय? आमच्या गणपतीला आमचीच अगरबत्ती लागते. तुझी त्या डांबर चोरीतून कशाला पाहिजे अगरबत्ती सगळं विकत घेतली? हा साला डांबर चोर. याचा भाऊ सर्वात मोठा कॉन्ट्रॅक्टर सिंधुदुर्गातला, सर्वात मोठा. आजही साहेबांच्या, नितेशच्या आणि बाजूला सावंतवाडीच्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त जर रस्ते कोण बनवत असेल तर ह्याचा भाऊ करतो, सतीश ना, सतीश काय नाव तुझं बाबा, नाईक, सतीश नाईक. करोडोचे रस्ते करतोय, तेच पैसे निवडणुकीला तुमच्यावर खर्च करणार आणि सांगितलं बघा आम्ही रस्ते बांधले. अरे ते तुझे नाही, ते गव्हर्नमेंटचे रस्ते आहेत, तू पैसे कमवलेस त्याच्यातून. आणि मग कॅलेंडर वाटायचे आणि आम्हालाच आपल्यालाच मिस कॉल मारायला सांगायचं. ही परिस्थिती आहे आपल्या कोकणावर. अरे एवढे करोडोचे रस्ते गेले आपल्या घराच्या समोरून, तेव्हा नाही विचारलं हा रस्ता कोणामुळे झाला, हा नारायण राणेमुळे झाला, असं सांगायला तुम्ही कधी कमी पडू नका. हे आपण कमी पडलो म्हणून हे साले खडीसाखर विकून आणि अगरबत्त्या विकून हे आता मोठे झाले. तो बघा दीपक केसरकर आज गृह खाता आहे त्याच्याकडे, पांडू हवालदार नाही दिसत. त्याला त्या प्रशिक्षणामध्ये उभा केला ना, ह्याला कुठेतरी परत भिकारीच्या रांगेत उभं करतील. हा देश आपल्या राज्याचा गृह खात्याचा मंत्री झाला, राज्यमंत्री. ह्याच्या शहरामध्ये बबन साळगावकर नगराध्यक्ष सावंतवाडी, त्याची गाडी फोडली जाते, अजूनपर्यंत आरोपी सापडत नाही.
नगराध्यक्ष कोणाचा? शिवसेनेचा. गाडी फोडली कोणाची? नगराध्यक्षाची. अजूनपर्यंत आरोपी सापडत नाही. गृह खातं दीपक केसरकरकडे. तो बघा कसा तांत्रिक सारखाच दिसायला लागलाय. सगळे लिंबू टोचत बसणार आता हे 4-4 5-5. आपल्या कोकणामध्ये तर थांबवा जरा आता, नाहीतर तुम्ही तरी काहीतरी करा. हा, त्यांनी लिंबू आणला, आपण टाचणी आणू, काहीतरी करा. ते उलट सरळ लटकवा, कुठे काय लटकवायचे यांचे कायमचे लटकून टाका एकदा. ते काय चिबूड इबूड बुबा गुलाल गुलाल काय करतात ना, करा एकदाच काहीतरी, त्यांचं वाटोळ तरी होऊ दे. हा, एकदाचा सत्यानाश होऊ दे त्यांचा. ते काय खांदा हातवर दुखायला लागलं, मला वाटलं विनायक राऊत बसला वाटतं परत. वैताग आला. समोरून कोण लढत नाही, मागून चिबूड बांधत बसले. काय लढणार आमच्या समोर? तुमच्या समोर लढायची हिंमत नाही कोणाची. पण हे मागून वार करणार, मागूनच येणार आणि सांगणार की बघा आम्ही तुम्हाला काय कोकणासाठी करून दिलं. राणे इतके वर्ष काय करत होते? अरे राणे इतके वर्ष जे करत होते ना, त्याच्यामुळे आज कोकणाला जे काय दिसतंय ना चित्र, आज पर्यटक आला, बाकीचे जे काय चित्र दिसतंय ना, ते त्या एका माणसामुळे आहे. तू कुठे होतास 2014च्या अगोदर? हा, इथे मीटर कापायचा साला. हा, वकोल्याला लुंगी लावून. हा, विचारा कोणालाही, वकोल्याला लुंगी लावून मीटर कोण कापायचं? विनायक राऊत. कोणालाही विचारा, ही माझी बातमी नाही, वकोलेकरांची बातमी आहे. वकोल्यातला कोण आहे तो विचारा तिकडे. ते अजून पण काय सांगा, नंतर भेटूया आपण. हा, तुमचं वय सांगतंय. काय ठीक आहे, जाऊ दे आता, एक एक विषय निघत राहील. साहेबांचं भाषण व्हायचंय आपल्याला. आपण मोठ्या संख्येने इकडे आलात, खरोखरच बोलायचं भरपूर काय, पण तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे. माझ्याकडे दुसरं भांडवल नाही, तुम्ही जे आहात तेच माझं भांडवल. तुम्ही जर आशीर्वाद ठेवलात हो आभारी आहे. तुम्ही जर आशीर्वाद दिलात तरच हे सगळं शक्य आहे. कारण का अगदी लहान वयापासून मी जे का राणे साहेबांबरोबर बघत बघत आलो, की राणे साहेबांचं समर्थक का म्हणतात? राणे समर्थक एक नावाची एक वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. ते का म्हणतात ते 2009 मध्ये मी बघितलं, 2005 मध्ये मी बघितलं, आता परत बघायची संधी 2019 मध्ये मला मिळाली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पुढे मागे करू नका, आमच्याकडून पुढे मागे कधीही होणार नाही. आज जसे आहात तसेच राहा. जिंकल्याशिवाय आपल्याकडे आता पर्याय राहिलेला नाही. जिंकायचं म्हणजे जिंकायचं. आणि त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर एकदाचा जी काय वाट लावायची ती निलेश राणे, नितेश राणे आणि बाकी एक पूर्ण व्यासपीठ त्यांचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सगळं तुमच्या समोर सांगतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.